नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. घोडबंदर येथील गायमुख घाट भागात बुधवारी म्हणजेच आज पहाटे अवजड वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. घोडबंदर घाट फाउंटन नवघरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या घटनेनंतर ठाण्यात अवजड वाहनांच्या बेदरकारपणे वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. घोडबंदर मार्गावरून होणाऱ्या अवजड वाहतुकीमुळे नागरिक त्रस्त आहेत. अवजड वाहनांच्या वाहतुकीतून केव्हा सुटका होईल असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. दररोज वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. नोकरदारांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही. अवजड वाहनांना पर्यायी मार्ग नसल्याने ठाणे शहरातून वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांचा सुद्धा मुद्दा आता ऐरणीवर येत आहे. त्यातच घोडबंदर घाट रस्त्याची अवस्था वाईट असल्याने नागरिकांकडून या मार्गाच्या दुरुस्तीचा वारंवार मागणी केली जात असते. त्यातच बुधवारी पहाटे गुजरात येथील वापी भागातून एक कंटेनर घोडबंदर मार्गे न्हावाशेवा बंदराच्या दिशेने निघाला होता. या कंटेनरमध्ये तेवीस टन वजनाच्या प्लॅस्टिकच्या बॅगा होत्या. हा कंटेनर गायमुख घाट येथील गायमुख पोलीस चौकीजवळ आला असता कंटेनर चालकाचे वाहतुकीवर नियंत्रण सुटले. त्याचवेळी मुंबईहून गुजरातच्या दिशेने सोळा टन वजनी यंत्र घेऊन जाणाऱ्या कंटेनरला प्लॅस्टिक बॅग वाहून नेणाऱ्या कंटेनरची धडक बसली. घोडबंदर घाटात कर्तव्यावर असलेले पोलीस नाईक तडवी हे देखील तेथे उभे असतात. त्यांना या अपघातात धडक बसल्याने गंभीर दुखापत झाली. या भीषण अपघाताची माहिती ठाणे वाहतूक पोलीस, ठाणे महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि अग्निशमक दलाच्या जवानांना मिळाल्यानंतर पथके घटनास्थळी दाखल झाली. तडवी यांना उपचारासाठी घोडबंदर भागातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्या डाव्या पायाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्या डाव्या पायाला पाच टाके आणि डोक्याला तीन टाके पडले आहेत. कंटेनरच्या अपघातामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात तेल सांडले होते. घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमक दलाच्या जवानांनी जेट पाईपच्या साह्याने रस्त्यावर सांडलेल्या तेलावर पाणी मारत येथील धोका दूर केला. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. घोडबंदर घाट फाउंटन नवघरपर्यंत वाहतूक कोंडी झाल्याने कामानिमित्ताने बाहेर पडलेल्या नागरिकांचे हाल झाले आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.